शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी लोकनेते तथा भाजप आमदार गणेश नाईक यांच्यावर अप्रत्यक्षरित्या पोलीस बंदोबस्तावरून टीका केली आहे.
माझ्या कार्यकर्त्याला कधी नाही असं वाटलं पाहिजे की साहेबांना कसं काम सांगायचं किंवा साहेबांची फार दाढीगुडी मस्का पालिशी चमचेगिरी करावी लागते. कार्यकर्त्याला कधीच करावी लागू नये. इतर नेते करतात, वेगळं राहतात, आपण कुणीतरी महान आहे असं दाखवतात, सोबत बंदोबस्त ठेवतात, पोलीस ठेवतात. आमची मंडळी नेहमी मला म्हणतात, साहेब तुम्ही बंदोबस्त ठेवा. अरे म्हणलं आपलेच कार्यकर्ते घरचे लोक आहेत, कार्यकर्ते म्हणजे घरातले लोक आहेत. कशासाठी आपल्याला पाहिजे मोठेपणा, कशासाठी आपल्याला पाहिजे तू छोटा आणि मी मोठा. या शहरातल्या काही नेत्यांना असं वाटतं आम्ही राजे आणि तुम्ही जनता आहे. अरे सगळे बरोबरीने, हे कार्यकर्ते आहे म्हणून नेते, आपण आहे म्हणून शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत म्हणून मोदी साहेब आहेत. ही चढण असते.
ज्यास गणेश नाईक यांनी आपल्या शैलीत उत्तर दिले.
अरे, जगाच्या पाठीवर कुठल्याही देशाचा प्रमुख असतो किंवा विरोधी पक्ष नेता असतो. माझ्याकडे तर आता ते पोलीस दिसायला लागलेत. कधी साधारण गेले मोठे किती एखाद्या महिन्यापासून. पूर्वी गणेश नाईक कुठं दांडकेवाला पोलीस माझ्याकडे नव्हता. आणि I am not worried, मी मला चिंता नाही. उद्याला त्यांना जर वाटत असेल त्यांनी पोलिसांना कळवावं, गणेश नाईकचा बंदोबस्त विड्रॉ करा. I I will be happy, no problem.
Bureau report, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.